संस्कृती युवा प्रतिष्ठान व सांस्कृतिक कला महोत्सव संघ यांच्या वतीने अकराव्या वार्षिक विहिंग संस्कृती कला महोत्सवाच्या सांगता समारोह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आमदार संजय केळकर कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव ठाणे पोलीस आयुक्त आशुतेष डुमरे माजी महापौर मीनाक्षी शिंदे संजय वाघुले सुप्रसिद्ध गायक मीका सिंग उपस्थित होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सांस्कृतिक कला महोत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व कलांचा आनंद देण्यात येतोय मकर संक्रांतीच्या शुभेच्छा तसेच नुकतेच नवीन वर्ष सुरू झाले हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समाधानाचे आणि आनंदाचे जाव ही सदिच्छा प्रास्तविक करताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तळागडापर्यंत पोहोचवलेल्या परिवहन खात्यांची जबाबदारी सोपविल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले तसेच त्यांनी सांस्कृतिक कला महोत्सव बद्दल उपस्थितांना माहिती दिली ते म्हणाले तळागडापर्यंत पोहोचवलेल्या परिवहन खात्याची प्रतिमा उंचविण्यासाठी चांगले काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल शंभर दिवस कालावधीसाठी आखण्यात आलेल्या कामांच्या नियोजनाबद्दल आराखड्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी शेवटी मनपूर्वक अभिनंदनही केले द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज आज, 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 आज सांस्कृतिक आर्ट फेस्टिवल मध्य मैं निमंत्रित मैं निमंत्रित करता राज्याचे परिवहन मंत्री आणि माझे मित्र प्रताप सर नाईक संजय केळकरजी निरंजन गावखळेजी संजय बाघुलेजी आपले सी पी साहेब महानगरपालिका आयुक्त आणि मीनाक्षीताई शिंदे आणि ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत युवा हृदय स्पंदन असं ज्यांना म्हणता येईल असे आमचे मेका सिंग आणि सर्व या प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित सर्व मेरा आवाज बंद की कोशिश <laughs> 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 <अरे था पाई। laughs> मी प्रताप सरनाईक यांचं मनापासून अभिनंदन करतो की ठाणेकरांना त्यांचा आपला महोत्सव त्यांचं आपलं फेस्टिवल हे प्रताप सरनाईक यांनी दिलं आणि दरवर्षी मी ज्यावेळेस या फेस्टिवलला येतो मागील वर्षीपेक्षा अधिक उत्तम अशा प्रकारचं फेस्टिवल मला पाहायला मिळतं ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व प्रकारचे अखिल भारतीय कलावंत अतिशय प्रदित्ज अशा प्रकारचे कलाकार गायक संगीतकार गीतकार वेगवेगळ्या प्रकारची वाद्य वाजवणारे सगळे कलाकार कलावंत अशा सगळ्यांच्या कलेचा मनसोक्त आनंद या फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी लुटता येतो आणि खरोखर की के लोग किस प्रकार से रिस्पॉन्ड करते आप तो गाते, लेकिन इन सबका मिलकर जो सुर आहे

स्वतः अतिशय उत्तम गायक आहेतच अतिशय सुप्रसिद्ध गायक आहेत पण इतक्या सुप्रसिद्ध गायकाला देखील एखाद्या दुसऱ्या गायकाचं गीत गाताना ते सहजतेने गावं असं फार कधी होत नाही पण आपने जो किशोर बहुत, बहुत आभार व्यक्त करता हूं। जैसे ही गाने इतने हिट है की भर सुनाय तो कोई नहीं लेकिन अब मैं ज्यादा समय असुरों का काम नाही करना चाहता मैं मी भी बहुत बधाई देता हा आमचे मित्र प्रताप समबाईक यांना मनापासून देतो आपल्या सर्वांना संक्रांतीच्या उद्याच्या शुभेच्छा सर्वांना देतो नवीन वर्ष सुरू झालेलं आहे हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख समाधान आरोग्य आणि ऐश्वर घेऊन यावं अशी ईश्वरच्या प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र thank mm -hmm. you